नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 26/11/2025 रोजी इस्लापूर येथे नवीन जिल्हा परिषद शाळा सावरकर नगर इस्लापूर येथे जे की शिक्षक रेग्युलर न दिल्यामुळे अशा प्रकारचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गावातील पालकांनी दिलं, परंतु या अर्जाकडे अक्षरशः दुर्लक्ष झालं असं म्हणावं का? कारण इथं जे शिक्षक दिले अध्यापन शिकवण्यासाठी, परंतु कायमस्वरूपी शिक्षक किंवा मुख्याध्यापक दिल्या नसल्यामुळे पालकवर्गाने शाळेला कुलूप लावण्याचा निर्णय घेतला. काय समस्या आहे ते सांगा साहेब.
2 महिन्यापूर्वी इथले पांडे सर असतील व एक मुख्याध्यापक मॅडम होत्या, त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यांच्या जागेवर 2 शिक्षक येणार होते, पण ते तांत्रिक अडचणीमुळे नाही आले. पुन्हा आम्ही यांना शिक्षक कधी येणार विचारणा केली, पण यांचे तालुका शिक्षणाधिकारी असतील, जिल्हा परिषदच्या शिवा मॅडम असतील, हे उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. पुन्हा अजून आम्ही त्याला लेखी स्वरूपात निवेदनं दिले, आम्हाला 2 कायमस्वरूपी शिक्षक द्या. बगर लेखी देण्याशी आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार 2 महिने वाट बघितली, पण अजूनही कोणते कायमस्वरूपी आम्हाला शिक्षक मिळाले नाहीत. विद्यार्थ्यांकडे इकडे लक्ष देणार कोणी नाही. मग मागील 8 दिवसापूर्वी आम्ही जिल्हा परिषद शिव मॅडमला एक निवेदन दिलं, 25 तारखेपर्यंत आम्हाला 2 शिक्षक द्या, अन्यथा आम्ही संविधान दिनी आज 26 तारखेला शाळेला कुलूप लावू, असे आम्ही सांगितले असतानासुद्धा अजून शाळेला कायमस्वरूपी शिक्षक दिलेले नाहीत. जे येत आहेत, एक दिवस एक शिक्षक येत आहे, अदलून बदलून रोज एक नवीन नवीन शिक्षक येत आहेत. त्याला विचारणा केली तर आम्हाला फक्त सांगितलेले आहेत म्हणतात, दुसरं काही सांगत नाहीत. आम्हाला वरून ऑर्डर आला, आम्ही येत आहोत, आम्ही मुलांना शिकवत आहोत, जात आहोत, अशा त्यांच्या गोष्टी आहेत. त्यामुळं आज आम्ही सर्व पालकांच्या साक्षीनं शाळेला कुलूप लावत आहोत. याची सर्व प्रशासनाने दखल घ्यावी व या शाळेला जोपर्यंत 2 कायमस्वरूपी शिक्षक येत नाही तोपर्यंत शाळेला आम्ही कुलूप लावून टाकू.
लावूनच राहणार समजा. जे विद्यार्थ्यांना जे शिक्षक कायमस्वरूपी न मिळाल्यामुळे येथील पालकवर्ग जे आहे समजा तो शाळेला कुलूप लावणं हे योग्य आहे का?
अतिशय योग्य आहे. कारण 3 महिन्यापूर्वीच ज्यावेळेस अगोदरच्या पांडे सरांची इथून बदली झाली आणि त्याच्यासोबत मॅडमची पण बदली झाली, ते इथून रिलीव्ह होण्याच्या अगोदरच आम्ही सीओ मॅडम यांना जाऊन भेटलो होतो आणि त्यांच्या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षके द्या आणि त्यानंतर त्यांना इथून रिलीव्ह करा.
हो,
परंतु त्यांनी कुठलीही पूर्तता न करता इथे दोन्ही शिक्षकांच्या बदल्या केल्या आणि नवीन जे शिक्षक या ठिकाणी आले ते त्यांच्या अडचणीमुळे या ठिकाणी हजर झालेले नाहीत. मग त्या अनुषंगानं वारंवार विनंती केली पालकांनी, विद्यार्थ्यांनी, BO ऑफिसचे आपले गट शिक्षण अधिकारी, त्यांनासुद्धा आम्ही विनंती केली, बा कायमस्वरूपी शिक्षक द्या, परंतु त्यांनी या गोष्टीची पूर्तता केलेली नाही आणि त्यामुळं विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये खूप अभ्यासाची गैरसोय व्हायली. त्याकरिता पालकांनी निर्णय घेतला, जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक या शाळेला उपलब्ध होणार नाहीत तोपर्यंत कुलूप उघडला जाणार नाही. आणि हे अतिशय योग्य आहे आणि जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक येणार नाहीत तोपर्यंत विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये गुणवत्ता वाढणार नाही. त्यासाठी परत प्रशासनाला विनंती की त्वरित निर्णय घेऊन कायमस्वरूपी शिक्षक द्यावा.
बरं हनवते साहेब, इकडे या. कायमस्वरूपी शिक्षक न दिल्यामुळं, कारण की मी शिक्षण अधिकाऱ्याला विचारलो असतो, अध्यापन करण्यासाठी, अध्यापनासाठी शिक्षक पाठवत आहो, परंतु कायमस्वरूपाची आम्ही त्याचं नियोजन करत आहोत असं त्यांनी आम्हाला सांगलं होतं. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे काय समस्या निर्माण होईल?
इथं जे शिक्षक द्यायले त्यांनी, महामुने सरांनी जे शिक्षक दिले डेप्युटेशन, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस राहतात.
हो, हो. हो.
कोणी येते 2 दिवस, दुसऱ्या दिवशी एक वेगळा शिक्षक येते, तिसऱ्या दिवशी एक वेगळा शिक्षक येते.
हो,
पण पालकाचे विद्यार्थ्याचं कसं नुकसान व्हायला ना याच्यामध्ये.
कसं नुकसान?
सातत्य नाही ना अभ्यासामध्ये.
हां हां हां,
ते सातत्य पाहिजे ना.
बरं, म्हणजे प्रत्येक शिक्षक वेगवेगळा
आल्यामुळे त्यांना अभ्यासक्रम काय माहित, काल कोण काय दिला, आज कोण काय दिला, आज उद्याला काय शिकवाय, ते काहीच नाही यांच्यामध्ये.
बरं बरं बरं.
खेळीमेळीच्या वातावरणात शाळा चालू आहे, विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे इथं.
मग हे नियोजन लावण्यासाठी कायमस्वरूपी शिक्षक CO जे मॅडमनं जे आहे समजा पाठवला नाही समजा, यामध्ये शासनाची काय वाटते, शासनाचा जे म्हणजे हलगर्जीपणा दिसून येते की शासनाचं जे कर्तव्यनिष्ठपणा जे आहे की जे विद्यार्थी, एकूण विद्यार्थी किती आहे सर? 38 विद्यार्थी. आता या 38 विद्यार्थ्याचं जे भवितव्य आहे समजा, या 38 विद्यार्थ्याचं भवितव्य म्हणजे या शिक्षण नीतीला किंवा शिक्षण प्रथेला काही गरज नाही असा अर्थ व्हायला का?
हो ना, तसंच व्हायला ना.
मग केवळ
त्यांना जिल्हा परिषदच्या शाळा बंद करून प्रायव्हेट शाळा चालवायचा त्यांनी हे बीडाच उचललेला आहे इथल्या शिक्षण विभागात.
असं आहे का? मग त्यामुळं असं हे परिस्थिती होत आहे समजा, परंतु त्याच्यामुळं मग विद्यार्थी हो ला आपण काही प्रश्न विचारू. बाळा, तू कोण्या वर्गात आहेस मा?
मी चौथीला आहे.
नाव सांग बरं, काय तुझं?
शिवराज रामप्रसाद लंगोटे.
लंगोटे, ठीक आहे. तू दररोज शाळा येत असतो वर्गामध्ये. आता एका महिन्यापासून प्रत्येक शिक्षक वेगवेगळा येत आहे म्हणा, त्या शिक्षकामुळे तुला काही लक्षात यायला की नाही शिकण्यास?
हो. नाही.
काहीच नाही गेलं आहे की नाही? मग त्यासाठी तुला कायमस्वरूपी एकच शिक्षक पाहिजेत का?
हो.
आहे की नाही? जर आता शिक्षक आता आज तू शाळेला ताला लागणार आहे, आता उद्या तुझी शाळा बंद होणार आहे, म्हणजे आजच बंद होणार आहे, पण उद्याचं तुझे नुकसान होणार आहे. मग यासाठी काय करणार आहे, समोर काय तयारी आहे, कुठे शाळा शिकणार?
CO मॅडमकडे जाणार.
शिव मॅडम म्हणजे ते नांदेडला का?
हां.
तिथं नांदेडला जाऊन तिथं शिव मॅडमच्या अंतर्गत शाळा तिथं शिकणार आहे की नाही?
शिकणार.
असा तुमचा हे आहे समजा संदर्भ आहे. दुसरा पर्याय तेच आहे समजा, आहे की नाही? एकतर तुला इथं कायमस्वरूपी शिक्षक द्याव आहे की नाही, नाही तर तू तिकडे जाणार आहे नांदेडला, आहे की नाही, शाळा शिकण्यासाठी? बरं बरं. ए बाळा, तू रे, तुझं काय विचार आहे?
तुझं नाव सांग.
माझे नाव शिवम प्रमोद जाधव आहे.
हां, नाव काय? वर्ग?
वर्ग चौथा.
बरं, बरं. शिक्षक शाळेमध्ये नसल्यामुळे तुझी काय काय नुकसान होते मग?
मला चांगलं शिकायला भेटना गेलं.
हां, हां.
आणि मला काय आठवण राहीना गेलं.
बरं, बरं.
शिक्षण वेगळे वेगळे आहे म्हणून.
असं आहे ना, समज नाही गेलं आहे की नाही?
हां.
आणि जर एकच शिक्षक राहिला तर तुला समजा जे मागचा जे आहे समजा अध्यापन, ते समजणार आहे की नाही? बरं, आता मग शाळा बंद झाल्याच्या नंतर कुठे शिकणार आता?
मी शिव मॅडमच्या कॅबिनमध्ये
शाळेला जाणार तिथे?
शाळा भरवणार.
बरं, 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 ठीक. किचन शेडमध्ये इथं हे माय जे आहे ते शाळेच्या विद्यार्थ्यांना खाऊ बनवून देत असते आणि खाऊ बनवून दिल्यामुळं प्रत्येक महिन्याला याची पगार होते. परंतु माय, तू म्हणाली होती की 6 महिन्यापासून मी पगार नाही झाली, काय खरं आहे?
नाही ना, झाली नाही ना.
आ?
झाली नाही.
पगार नाही झाली, काय नाही झाली. बरं, हे पगार न होण्यामागे काय उद्देश आहे, म्हणजे कशामुळे नाही झाली?
मास्तर नाही म्हणून झाली.
नाही झाली आहे की नाही? इथं मुख्याध्यापक नसल्यामुळे तुझी पगार नाही झाली. मग आता तुला काय वाटते की ती पगार व्हावं आणि मुख्याध्यापक यावं असं वाटते की नाही?
हो ना.
व्हावं वाटते आहे ना?
हो.
मग आता उपजीविका कसं भागाली तुला, जे पगार होते 2500 रुपये, मग आता ती परेशानीच होत असेल ना?
हो ना.
आहे की नाही? मग शिव अधिकारी किंवा वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांना काय म्हणायचं आहे? लवकरात लवकर इथं मुख्याध्यापक वगैरे पाठवा, असं तुझी इच्छा आहे, आहे की नाही? बरं, बरं. मग चालले का पोरं? शाळा झाली का? बरं.
अर्धी झाली शाळा.
अर्धी झाली आहे की नाही? देशामध्ये एकीकडे संविधान दिन साजरा केला जात आहे, परंतु इस्लामपूरमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला कुलूप लावल्यामुळं 42 विद्यार्थ्याचं भविष्यात टांगती तलवार आलेली निर्माण झालेली आहे. कारण एका महिन्यापासून कायमस्वरूपी शिक्षक द्या असे निवेदन गौरव कदमने दिले होते, परंतु कसल्याच प्रकारे शिव अधिकाऱ्याने अध्यापनासाठीच केवळ शिक्षक पाठवले होते, परंतु कायमस्वरूपी शिक्षक न दिल्यामुळे ही अवस्था किनवट तालुक्यामधील एका शाळेची अशी असेल तर इतर शाळेची अवस्था काय असेल? इस्लामपूरमधील पालकवर्ग हा जागृत असल्यामुळं अशी अवस्था दिसून आली, परंतु जिथं पालकवर्ग जागृत नाही असे कर्मचारी अधिकारी वर्ग काय करत आहे, काय दिवे लावतात आहे, आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.